नमस्कार मित्रांनो, कोणत्याही देशाची प्रगती त्या देशाच्या असलेल्या लिटरसी रेटवर डिपेंड असते आणि आपल्या भारत देशामध्ये जर 100% लिटरेट जर कोणता राज्य असेल तर ते राज्य म्हणजे केरळ राज्य आहे. मग अशा वेळेस ह्या गोष्टीमध्ये अजून एक भर पडली आहे, ती म्हणजे काय की आता केरळ राज्य पहिलं डिजिटल लिटरेट राज्य म्हणून कन्सिडर झालेलं आपल्याला दिसून येते. येत्या 21 ऑगस्टला त्याची अधिकृत घोषणा तर होणारच आहे, परंतु याच्या मागचा असलेला इतिहास आणि याच्या मागचा परिश्रम आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. 2022 साली ह्या मोहिमेची सुरुवात झाली आणि ह्या मोहिमेला नाव पण दिलं होतं डीजी केरळ म्हणून. आणि या स्वरूपामध्ये 14 ते 65 वयोगटातील असलेल्या लोकांना टार्गेट केलं आणि त्यांना डिजिटल लिटरेट बनवणं हा मूळ त्याचा संकल्पना होती. मग याच्यामध्ये डिजिटल पेमेंट वाढवणे, डिजिटल ट्रान्झॅक्शन्स वाढवणे, डिजिटल अवेअरनेस क्रिएट करणे, ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश ह्या डीजी केरळमध्ये दिसून येतो. विशेष बाब म्हणजे काय तर तिरुवनंतपुरम ह्या असलेल्या जिल्ह्यामध्ये पल्लमपुरा नावाचं असलेलं जे ग्रामपंचायत आहे, तर ह्या ग्रामपंचायतीपासून याची सुरुवात झालेली आपल्याला दिसून येते आणि आज संपूर्ण बघता बघता केरळ राज्य हे डीजी केरळ म्हणून प्रसिद्ध झालेलं आपल्याला दिसून येते. आणि याचा मूळ उद्देश होता की लोकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करणे आणि त्याची युजिबिलिटी कशा प्रकारे जास्त वाढवता येईल, तर त्याच्यासाठी प्रयत्नशील राहणे. आणि ह्या बाबतीमध्ये केरळ राज्याने हे करून दाखवलेलं आपल्याला दिसून येते. Thank you.